नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी काय मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्यांचे तुमचे जे एकत्रित पैसे होते, तर ज्या उर्वरित लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि पटकन सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे कंटिन्यू. तर पुढे बघा, लाडक्या बहिणींनो अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना आता सप्टेंबर महिन्याचे जे 1500-1500 रुपये ते तुम्हाला जमा झालेले आहेत. बघा, सप्टेंबर महिन्याचे आता 1500 रुपये जमा झालेले आहेत. फक्त आता ऑक्टोबर महिन्याचे पैसे कधी येणार याकडे सर्व महिलांचं लक्ष आता लागलेलं आहे की ऑक्टोबर महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत. परंतु अजूनपर्यंत काही लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत, काहींना अजूनपर्यंत आलेले नाहीत. तर त्यांना कधी येणार आहेत बघा, ऑक्टोबर महिन्याचे पैसे तुम्हाला या महिन्याच्या शेवटी म्हणजे ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात तुम्हाला हे पैसे 100% जमा होणार आहेत. कारण बघा, दिवाळी बोनस तुम्हाला 3000 रुपयेसुद्धा खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना बघा तुम्हाला सांगतो मी, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्याचे एकत्रित त्यांना डायरेक्ट 4500 रुपये खात्यामध्ये येत आहेत. आणि बाकी असे काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना 3-3 हजार मिळाले आहेत. म्हणजे कसे मिळाले आहेत तुम्हाला सांगतो बघा, ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिना त्यांना हे 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये आलेले आहेत. परंतु अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना अजूनपर्यंत फक्त 1500च आलेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही eKYC जे आहेत eKYC तुम्ही करा. ज्यांनी ज्यांनी eKYC अजूनपर्यंत केलेले नाही तर सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही eKYC करून ठेवा, कारण तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे 100% जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. 100% तुम्हाला जी रक्कम आहे ती खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला. बघा, आता काही अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांनी बघा पतीच्या नावाने, ज्यांचा पती असेल त्यांनी पतीच्या नावाने eKYC करा आणि ज्यांना पती नसेल त्यांनी वडिलांच्या नावाने तुमच्या आधार कार्ड नंबर आहे त्यावर तुम्ही eKYC करू शकता. कारण आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लवकरच लाडक्या बहिणींना दिवाळीचं बोनससुद्धा मिळणार आहे 3-3 हजार रुपये. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कारण नाही, कारण तुम्ही पटकन आता eKYC जे ऑप्शन आहे ते ओपन करून ठेवा. eKYC केल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे DBTद्वारे ट्रान्सफर होणार आहेत. आणि आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आताच्या क्षणाची ही मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. सर्वात प्रथम लाडक्या बहिणींसाठी नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, अशा काही महिला ज्या होत्या की त्या महिलांना बघा अगोदर हप्ते मिळालेले होते, परंतु आता त्यांचे हप्ते बंद झालेले आहेत. तर अशा महिलांनी पटापट eKYC करून घ्या. eKYC केल्यानंतर तुम्हाला जे उर्वरित हप्ते आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील आणि तुमचं अकाउंटसुद्धा जे आहेत ते रेग्युलर चालू राहील. म्हणजे तुम्हाला जे शासन हप्ते देत आहेत ते तुमच्या खात्यामध्ये 100% जमा होणार आहेत. फक्त तुम्ही KYC करून ठेवा. KYC केलेल्या असल्यामुळे तुम्हाला ज्या बी काही सरकारी योजना येत असतात, सरकारी योजनांविषयी माहिती येत असते, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे सर्वांनी पटापट करून KYC करून ठेवा. म्हणजे 100% आता पुढे जे हप्ते येणार आहेत, तर ज्यांनी ज्यांनी eKYC केलेले नसेल तर लाडक्या बहिणी ज्यांनी ज्यांनी eKYC केलेले नसेल त्यांनी लक्ष देऊन ऐका, कारण पुढे नोव्हेंबरपासून तुमचे हप्ते डायरेक्ट बंद होणार आहेत. लक्षात ठेवा, नोव्हेंबरनंतर तुमचे हप्ते डायरेक्ट बंद होणार आहेत. त्यामुळे तुम्ही आताच eKYC करून ठेवा. eKYC केल्यानंतर 100% तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण DBTद्वारे त्यांच्या अकाउंटमध्ये लवकरच शासन 3-3 हजार रुपये जमा करणार आहेत आणि ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत एकच विनंती असते की तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे तर पुढे बघा, ज्यांनी ज्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले नसेल तर त्यांनी पटापट आपले आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी लिंक करून घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत KYC केलेले नसेल, eKYC केलेले नसेल त्यांनी पटापट eKYC करून घ्या, कारण 100% तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जे आहे ते आम्ही जमा करणार आहोत आणि कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे येऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, कारण तुम्हाला OTP plus केव्हाही पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे तुम्हाला जी 1500-1500 रुपये रक्कम आहे ती जमा होत आहे. आणि आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये.